पहलगाम दहशतवादानंतर आक्रमक झालेला भारत पाकिस्तानला त्याच्याच भाषेत उत्तर देण्यासाठी सज्ज झाला आहे. या दृष्टीने भारताच्या तीनही सेना दलांच्या प्रमुखांसोबत बैठका घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी यावर शिक्कामोर्तब केला आहे. तर भारताची भू, जल आणि आकाश ही त्रिशक्ती Mock Drill नावाचं ब्रह्मास्त्र वापरून पाकिस्तानी दहशतवाद्यांचा शिरच्छेद करणार हे आता सूर्यप्रकाशा एवढं लख्ख दिसत आहे. आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन किती सज्ज आहे याची चाचणी घेण्यासाठी हा Mock Drill घेतला जाणार आहे. तर सर्वात आधी Mock Drill म्हणजे काय ते आपण पाहूयात. जर शत्रूने एखादं शहर किंवा गावावर हल्ला केला तर सामान्य जनतेने न घाबरता त्या परिस्थितीला तोंड कसं द्यायचं, नेमकी काय काळजी घेतली पाहिजे यासाठीची तयारी म्हणजेच Mock Drill. या मॉकड्रिलमध्ये नेमकं काय होणार तर यात सर्वात आधी हवाई हल्ल्याचा अलर्ट दिल्यास नागरिकांना अलर्ट करण्यासाठी सायरन वाजेल. दुसरं म्हणजे नागरिकांना त्यांच्या ऑफिस किंवा घरातून एखाद्या बंकरमध्ये किंवा सेफ हाऊसमध्ये नेलं जाऊ शकतं. तसेच तिसरं म्हणजे रस्त्यावर कडक बंदोबस्तात पोलिसांसोबत इंडियन आर्मीचे जवान देखील तैनात असतील. चौथं म्हणजे नागरिक व विद्यार्थ्यांना सुरक्षिततेचे प्रशिक्षण दिलं जाईल. आणि पाचवं म्हणजे हल्ल्याच्या वेळी शहरात किंवा इतर क्षेत्रात लाईट बंद म्हणजेच ब्लॅकआउट करण्यात येईल. तर या आपत्कालीन परिस्थितीला तयार राहण्याचे केंद्र सरकारने प्रत्येक राज्यांना आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना 7 मे रोजी Mock Drill घेण्याचे आदेश दिले आहेत. राज्यांनी पोलीस, नागरी संरक्षण यंत्रणा, आरोग्य विभाग आणि अन्य आपत्कालीन सेवांशी संबंधित यंत्रणांना तत्पर राहण्याचे आदेश दिले आहेत. बॉम्बस्फोट, शस्त्रधारी हल्ले आणि नैसर्गिक आपत्ती यांसारख्या विविध परिस्थितींचा समावेश मॉकड्रिलमध्ये असणार आहे. तर मुंबई, उरण, तारापूर, ठाणे, पुणे, नाशिक, रोहा, नागोठणे, मनमाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, थळवायशेत या महाराष्ट्रातील 16 ठिकाणी Mock Drill होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. यात जनतेला कोणत्याही प्रकारचा धोका नाही, हा फक्त सराव आहे. युद्धजन्य परिस्थितीत काय करावी याची जाणीव नागरिकांना करून देणे हाच या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. भारतातील सर्व नागरिकांनी न घाबरता, कोणताही किंतु मनात न ठेवता या मॉकड्रिलला सकारात्मक प्रतिसाद द्यावा असे आवाहन शासनाने केले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.